हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असा कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी असा मुगाच्या डाळीचा डोसा रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी एकदम पौष्टिक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी एक पातेलं घेऊन मीडियम साईजची वाटी घेऊन त्यामध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे. तर इथं मी दोन वाट्या मुगाची डाळ भिजवून घेणार आहे. तर इथं पहा, मी पाणी वतून ही डाळ अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे. तर भरपूर असं पाणी वतून आपल्याला ही डाळ स्वच्छ चोळून अशी धुवून काढायची आहे. आपली डाळ स्वच्छ धुतली आहे पहा. दोन ते तीन पाण्यानंतर मी इथं परत एकदा स्वच्छ पाणी वतून आपली डाळ भिजत ठेवणार आहे. भरपूर असं पाणी वतून आपण ही डाळ तीन तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपली डाळ तीन तासासाठी अशीच ठेवून देऊया. हे पहा, तीन तास झाल्यानंतरनं आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. हे पहा, मस्त अशी फुललेली आहे आपली डाळ. तर आता आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर इथं मी पहा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठं. तर इथं पहा मी ही डाळ वाटून घेणार आहे. तर आता आपण डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामधलंच थोडंसं पाणी वतून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ही डाळ छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली डाळ छान अशी वाटून झालेली आहे, एकदम बारीक अशी वाटलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर हे पहा, आता आपण इथं एक पातेलं घेऊन त्यामध्ये ही डाळ वाटलेली काढून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आता आपण दुसरी ही बॅच तशीच वाटायला घ्यायची आहे. तर इथे पहा, मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत आपल्याला. याने छान अशी आपल्या डोशाला मस्त टेस्ट येते. हे पहा, ह्याचं पण आपल्याला छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण करून झालेलं आहे पहा. हे पहा, मिरची, लसूण, आलं छान असं बारीक झालेलं आहे. अगोदर आपण ते फिरवून घेतलं. आता यामध्ये मी छोटी वाटी भरून इथं रवा घेतलेला आहे, बारीकच रवा घेतलेला आहे. तर इथं दोन वाटीसाठी मी छोटी वाटी भरून रवा घेतलेला आहे, कच्चाच रवा आहे. आणि त्याच वाटीनं आपण बेसन पीठ घ्यायचं आहे छोट्या वाटीनं. तर हे पहा, इथं मी एक मोठा चमचा भरून साखर घातलेली आहे. साखर घातल्याने आपल्या डोशाला छान असा कलर येतो. त्यामध्ये मी डाळ भिजवलेलंच पाणी घालून छान आता हे पण आपण वाटून घ्यायचं आहे.
हे पहा, बारीक मस्त असं फाईन वाटून घेतलेलं आहे आपण. हे काढून घेऊया आता. आता हे झाकून ठेवून आपण असंच एक ते दीड तासासाठी असं झाकून ठेवूया. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण आता हे सर्व. हे राहिलेलं थोडंसं पाणी मी हिसळून घालते पहा. मिक्सरचं भांडं आपलं हिसळून घेतलं म्हणजे आपलं वायाही जाणार नाही डाळीचं डाळ वाटलेलं. त्यामुळे इथं पहा मी मिक्सरच्या भांड्याला लागलेलं पाणी वतून सर्व हिसळून घेतलेलं आहे. आता हे छान असं एकजीव करून एका डायरेक्शनमध्ये फिरवून व्यवस्थित असं झाकून ठेवून द्यायचं आहे. एक ते दीड तासासाठी तुम्ही ह्याचे लगेही डोसे करायला घेऊ शकता. तर इथं मी एक तासासाठी असंच बाजूला ठेवून देणार आहे. या पद्धतीने असं झटपट असं आपलं डोशाचं पीठ तयार होतं. तर आता आपण हे झाकून ठेवूया. हे पहा, एक तास झाल्यानंतर ना मी काढून घेतलं आहे. आता आपण इथं बटाटा करणार आहोत त्याच्यासोबत. तर मी इथं दोन कांदे चिरून घेतले आहे उभे पातळ, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर, जिरे आणि धने. आता आपण हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, लसूण, आलं आणि धने. हे छान असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे दरदरीत. हे पहा, हे वाटून झाल्याच्या नंतरनं आता आपल्या बटाट्याला फोडणी घालायची आहे. इथं आपण पिवळ्या कलरचा बटाटा करणार आहोत डोशासोबतचा. तर इथं मी तेल तापत ठेवलं होतं एका कढईमध्ये, त्यामध्ये मी मोहरी आणि जिरे एक एक चमचा घालून घेतली. जिने जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता घालून झाल्यानंतर ना आपण इथं मी उभा मोठा कांदा चिरून घेतला आहे पातळ, तर तो घालून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान असा परतला की त्यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि धने जिरे याची पेस्ट घालून घ्यायची आहे. पहा, आपण वाटण जे करून घेतलं आहे ते घालून घेऊया. तर तेही छान असं परतलं की आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे अर्धा चमचा. मी अगोदरच बटाटे इथं उकडून घेतलेले आहेत, ते मॅश करून ठेवलेले आहेत मी साईडला. हे पहा, तर आता मी त्यामध्ये बटाटा घालून घेतलेला आहे उकडून घेतलेला. चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने तुम्ही ही बटाट्याची भाजी सुद्धा नक्की करून पहा, खूप मस्त टेस्टी होते. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे पहा, मस्त असं एकदम हॉटेलमध्ये मिळतं ना अगदी त्या पद्धतीचा बटाटा आणि इथं डोसा आपला मस्त होतो. यासोबत मी चटणीही केलेली आहे, तर त्या चटणीची रेसिपी आपल्या शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला मिळून जाईल. हे पहा, आपला बटाटा छान असा तयार झालेला आहे. आता आपण डोसे करायला घेणार आहोत. मस्त असा आपला पिवळा बटाटा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून आपण हे साईडला ठेवून देऊया आता. तर या पद्धतीने तुम्ही ही बटाट्याची भाजी आणि डोसे नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, इथं आपलं डाळ वाटून घेतलेलं पीठ सुद्धा छान झालेलं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, ती क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. तर आता मी इथं तवा तापत ठेवलेला आहे, नॉनस्टिक तवा आहे हा. त्यावरती मी थोडंसं पाणी तेल लावून पाणी शितडून घेतलं, नंतरनं ते छान असं पुसून घेतलं आहे. आता आपण या पद्धतीचा असा डोसा घालून घेऊया. मस्त एकदम क्रिस्पी डोसा तयार होतो. ही माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हे पहा, मस्त असा आपला डोसा मीडियम गॅसवरती आपण हा डोसा भाजून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा कुरकुरीत आणि हे पहा, आपल्या डोशाला मस्त असा कलर आलेला आहे आणि एकदम साखर टाकल्यामुळं छान असा त्याला शाईन पण आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही डोसा रेसिपी नक्की करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.